अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील शिवशंभू गणेशोत्सव मित्रमंडळ बसवनगर जेऊर गणेश मंडळाचे पदाधिकारी नो डीजे नो डॉल्बी या आदेशाचं पालन करून सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार डीजे न लावता शिवशंभू गणेशोत्सव मंडळ जेऊर यांच्यातर्फे जेऊर येथील जिल्हा परिषद कन्नड शाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा, श्री काशी विश्वेश्वर हायस्कूल येथे शालेय साहित्याचं वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच काशी विश्वेश्वर हायस्कूल 2024-25 या वर्षाकरता स्वच्छ वर्ग या उपक्रमाअंतर्गत इयत्ता 5वी ब या वर्गाला स्वच्छता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य महेश चांदकोटे, कार्यक्रमाचे अध्यक्ष ननवरे, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक वीरपक्ष स्वामी, मराठी शाळेचे मुख्याध्यापक सिद्धाराम जमादार, उर्दू शाळेचे रहीम शेख, सर्व शाळेतील सहशिक्षक, विद्यार्थी, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, जेऊरचे पोलीस पाटील रहिमान अत्तार, शिक्षणप्रेमी आदी जण उपस्थित होते. या उपक्रमातून काशी विश्वेश्वर हायस्कूल येथील गरीब होतकरू 12 विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व जिल्हा परिषद कन्नड शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप, जिल्हा परिषद मराठी शाळेत LED bulb वाटप, जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये 500 लिटरची पाण्याची टाकी आदी साहित्य देण्यात आलं. तर सूत्रसंचालन दुपारगुडे सर यांनी केलं, तर आभार जमादार सर यांनी मानले. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj24Taas, Akkalkot.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.